दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ अशी कैक वर्षांपासून आपल्याकडे म्हण आहे. जुन्या पिढीची माणसं नव्या पिढीला चांगले संस्कार देण्यासाठी अशा म्हणींचा सातत्यानं वापर करत असतात, पण फारच कमी लोक यातून बोध घेतात, हा आजवरचा अनुभव आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध राजकीय घराणं असलेल्या ठाकरे बंधूंनाही अनेकांनी या म्हणीचा संदर्भ देत एक होण्याचं आवाहन केलं, विनंतीही केली, पण दोघांनाही इगो महत्वाचा होता. अखेर याच इगोपायी उद्धव व राज ठाकरे यांच्या राजकीय कारकिर्दीला ओहोटी लागली आहे. भाजपनं कधी उद्धव यांचा हात धरून तर कधी राज ठाकरेंचा टेकू घेऊन महाराष्ट्रात उंच भरारी घेतली आहे. नंतर दोघांनाही यूज अँड थ्रो केलाय. आता उशिरा का होईना ही बाब दोन्ही इगोइस्टिक ठाकरे बंधूंच्या लक्षात आली आहे. मराठी माणसाच्या हितासाठी व प्रखर हिंदुत्वासाठी एक होण्याची आमची तयारी असल्याचं ते सांगू लागलेत. मराठी माणसासाठी नसेना का पण स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी का होईना हे बंधू एकत्र येत असतील तर महाराष्ट्रातील जनता त्याचं स्वागतच करेल. पण त्यासाठी सर्वात महत्वाचं म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंना आपले इगो दूर ठेवावे लागतील. हुजरेगिरी करणाऱ्या बडव्यांनी घेरलेल्या ठाकरेंना हे जमेल का, हाच खरा प्रश्न आहे. Mission Politics मधून जाणून घेऊयात काय आहे यामागचं राजकारण. नमस्कार, मी समीक्षा. महाराष्ट्राच्या राजकारणाला सध्या घरफुटीचा शाप लागलेला आहे. त्यामागे प्रचंड राजकीय महत्वाकांक्षा व स्वार्थी भावना आहेच, हे आता लपून राहिलेलं नाही. याच भावनेतून 2005 मध्ये राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले व त्यांनी स्वतःचा नवा पक्ष मनसे स्थापन केला. सुरुवातीच्या काळात राज ठाकरे लोकप्रियतेच्या सर्वोच्च शिखरावर होते, त्यामुळे या पक्षाला जनाधारही चांगला मिळाला. पहिल्याच निवडणुकीत त्यांचे 13 आमदार निवडून आले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही त्यांना चांगलं यश मिळालं. त्या तुलनेत उद्धव ठाकरेंची वाटचाल संथ सुरू होती. नंतर मात्र राज ठाकरेंची लोकप्रियता ओसरली, त्यांची आमदार संख्या 1 पर्यंत घसरली होती. सध्या तर त्यांचा एकही आमदार नाहीये. याला राज ठाकरेंचा हटवादीपणा व मनमानी कारभार कारणीभूत ठरलाय. उद्धव ठाकरेंनी मात्र हळूहळू का होईना आपली लोकप्रियता वाढवली. भाजपच्या साथीनं आधी सत्ताही मिळवली व नंतर भाजपच्याच विरोधात जाऊन स्वतः मुख्यमंत्री पद मिळवलं. पण जसा राज ठाकरेंना हट्टीपणा भोवला तसा उद्धव ठाकरेंना अति महत्वाकांक्षा भोवली आहे. काँग्रेसची हात मिळवणी त्यांच्या अंगलट आली आणि त्यामुळे पक्ष फुटला, सत्ताही गमावण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढावली. एकूणच आपल्या महत्वाकांक्षेमुळे घरात फूट पाडणाऱ्या दोन्ही ठाकरे भावंडांवर आज हतबल होण्याची वेळ आली आहे. भाजपनं त्यांचा योग्य वेळी सोयीनं वापर करून घेत महाराष्ट्रात आपली पाळंमुळं घट्ट केली. आता भाजप भक्कम झालाय व राज उद्धव ठाकरेंचे पक्ष गलितगात्र झालेत.
या पक्षांना पुन्हा उभारी देण्यासाठी व ठाकरे ब्रँडचा लौकिक पुन्हा मोठा व्हावा म्हणून दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी जनभावना आहे. कार्यकर्त्यांनाही तसंच वाटतं. पण इगोला कुरवळत बसणाऱ्या भावंडांना मात्र त्यात कधी स्वारस्य वाटलं नाही. एकमेकांना दूषणं देण्यातच व एकमेकांचे कपडे फाडण्यातच त्यांना आसुरी आनंद वाटू लागला. या दुहीचा भाजपनं फायदा घेतला. आता सारं काही संपत आलंय. उद्धव ठाकरेंच्या हातून सत्ता गेली, पक्षही गेलाय. मोजकेच शिलेदार त्यांच्या पाठीशी उरले, तेही आज न उद्या सत्तेच्या आमिषानं एकनाथ शिंदेसोबत जाण्याची भीती आहे. राज ठाकरेंनी आधी भाजपला विरोध करून पाहिला, नंतर त्यांनाच बिनशर्त पाठिंबाही दिला. पण त्यांना ना विरोधाचा लाभ झाला ना पाठिंब्याचा फायदा. राज ठाकरे आपला मुलगा अमित ठाकरे यांनाही विधानसभेला निवडून आणू शकले नाहीत. दोघांचेही पक्ष दुबळे झाल्यानं त्यांच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याच पार्श्वभूमीवर उशिरा का होईना ठाकरे भावंडांना सुबुद्धी सुचली व त्यांनी एकत्र येण्याची तयारी दर्शवली आहे. प्रसिद्ध सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या युट्यूब चॅनलला राज ठाकरे यांनी नुकतीच मुलाखत दिली आहे. त्यात त्यांनी उद्धव ठाकरेंशी युती करण्याबाबत सकारात्मक वक्तव्य केलं. कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातलं वाद भांडण अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. महाराष्ट्र फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही. परंतु हा विषय इच्छेचा आहे, हा माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही. आपण महाराष्ट्राच्या एकूण चित्राकडे पाहिलं पाहिजे. मला तर वाटतं सगळ्या पक्षातल्या मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. आयुष्यात प्रथमच उद्धव ठाकरेंनीही राज ठाकरेंच्या वक्तव्यावर तातडीनं सकारात्मक प्रतिसाद दिलाय. ते म्हणाले की किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे. महाराष्ट्राच्या आड जो कोण येईल त्याचं आगत स्वागत करणार नाही, त्याच्या पंक्तीला बसणार नाही हे आधी ठरवा. मी माझ्याकडून भांडणं मिटवून टाकली, पण आधी हे ठरवलं पाहिजे, माझ्याबरोबर हिंदुत्वाचं हित होणार की भाजप बरोबर हे मराठी माणसांनी ठरवलं पाहिजे. चोरांना गाठी भेटी कळत नकळत त्यांचा प्रचार करायचा नाही ही पहिली शपथ छत्रपती शिवरायांसमोर घ्यायची, मग टाळी दिल्याची हाळी द्यायची असं ते म्हणाले. थोडक्यात काय, तुम्ही जर हात पुढे केला तर टाळी द्यायला मीही तयार आहे, पण त्यासाठी तुम्हाला भाजप व एकनाथ शिंदे यांच्याशी संबंध तोडावे लागतील असंच अप्रत्यक्षपणे उद्धव यांनी राज यांना सुनावलं आहे. खरं तर अमित ठाकरेंच्या पराभवानंतर राज व शिंदे यांचे संबंधही दुरावले आहेत. अमितसाठी दादरचा मतदारसंघ सोडण्यास भाजप राजी असूनही शिंदेंनी मात्र हट्ट सोडला नाही.
परिणामी पहिल्याच निवडणुकीत अमित पराभूत झाले व हा राग राज यांच्या मनात आहे. भाजप ही गरज सरो वैद्य मरो या उक्तीप्रमाणे मित्रपक्षाचा वापर करून त्यांना नंतर सोडून देतं, हे राज ठाकरेंच्या लक्षात आलंय. त्यामुळे महाराष्ट्रात जर दोन्ही सेनेचं अस्तित्व टिकवायचं असेल आणि विशेषतः दोन्ही ठाकरे बंधूंचं अस्तित्व टिकवायचं असेल तर एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही हे त्यांना कळून चुकलंय. मात्र या एकीकरणामुळे आपलं महत्व कमी होईल की काय अशी भीती आता त्यांच्या शेजारी जमलेल्या बडव्यांना वाटू लागली आहे. म्हणूनच मनसेचे नेते संदीप देशपांडे असतील किंवा उद्धव सेनेचे संजय राऊतांसारखे नेते असतील, ते काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करून एकीकरणाआधीच एकमेकांची मनं दुखावण्याचं काम करताना दिसत आहेत. उद्या दोन्ही ठाकरे बंधू एक आले तर त्यावेळी मनसे शिवसेनेत विलीन करणार की दोन्ही पक्षांचं स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवून फक्त युती करणार, या फॉर्म्युलावरही आता प्रश्न विचारले जात आहेत. पण कोण कुणाच्या नेतृत्वात काम करणार या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी कुणाकडेही नाही. राज ठाकरे उद्धव यांच्या नेतृत्वात काम करण्यास तयार नसतील, ते करायचं नव्हतं म्हणूनच तर 30 वर्षांपूर्वी त्यांनी शिवसेना सोडली होती. तर उद्धव ठाकरे सध्या स्वतःच पक्षप्रमुख आहेत, ते राज ठाकरेंच्या नेतृत्वात काम करण्यास तयार होतील याची शक्यताही फारच कमी आहे. मग अशा वेळी दोन्ही पक्षाचं अस्तित्व कायम ठेवून फक्त युतीचा फॉर्म्युला स्वीकारायचा व काम करायचं या विषयावर एकमत होऊ शकतं. पण पुन्हा तोच प्रश्न उरतो तो म्हणजे बडव्यांचा. दोन वेगवेगळे पक्ष राहिले तर त्यांच्यात कितपत सख्य राहील याबाबत शंका आहेच, पण त्यासोबतच तू मोठा की मी मोठा या वादात आपलं स्थान दुय्यम तर होणार नाही ना, अशी भीती दोन्ही पक्षातील क्रमांक 2च्या नेत्यांना वाटतेय. म्हणूनच तर ठाकरे बंधूंनी कितीही मनात आणलं तरी त्यांच्या भोवती जमलेले बडवे या दोन भावांना एकत्र येऊ देतील का याविषयी मात्र शंका आहे. तरीही कान भरणाऱ्या समर्थकांना दूर सारून जर उद्धव व राज ठाकरे हे बंधू एकत्र आले तर मात्र महाराष्ट्रात एक नवी राजकीय शक्ती उभा राहण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही, हे मात्र खरं. आता महाराष्ट्राचा राजकीय इतिहास बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे पुन्हा बदलण्यात ठाकरे बंधूंना रस आहे की तोडा आणि फोडा या भाजपच्या रणनीतीतच गुरफटून आपला राजकीय आत्मघात करून घेणं दोन्ही सेनेला मान्य आहे, हे येणारा काळच सांगू शकेल.